नमस्कार, Sneh Swaadमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण इथे बघणार आहोत instant rava medu vada. खूप छान असे हे वडे तयार होतात आणि अगदी लहानांपासून ते मोठ्यांना हे वडे आवडतात. तर आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. इथे मी एक चमचा इथे मी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापलं की यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. दोन चमचे इथे आपण जिरं घालून घेऊया. त्यानंतर आपल्याला इथे हिरवी मिरची आणि कढीपत्त्याची इथे पानं इथे आपण अशी क्रश करून घेतलेली आहेत. दोन हिरव्या मिरची इथे मी घातलेल्या आहेत आणि हिरवी मिरची तिखट नाहीये, कमी तिखटीची ही मिरची आहे. चांगलं एक दोन मिनिटं हे आपण असं चांगलं असं परतून घेऊया. आता यामध्ये आपण इथे दोन ग्लास पाणी घालणार आहोत. एक वाटी इथे मी रवा घालणार आहे, त्याच्यासाठी इथे मी दोन ग्लास पाणी इथे घालते. आता हे दुसरं ग्लास पाणी घातल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तर आपण इथे आता मीठ घालून घेऊया. हे वडे खूप झटपट होतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात, तर त्यामुळे तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आता ह्यामध्ये आपण इथे चिली फ्लेक्स घालणार आहोत. चिली फ्लेक्स हे एकदम पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही नाही घातलात तरी सुद्धा चालेल. आता इथे मी कच्चा बटाट्याचा इथे मी किस केलेला आहे, तो इथे मी घालते. इथे मी बटाटा उकडून घेतलेला नाहीये, कच्चाच बटाटा इथे आपल्याला असं किसून घ्यायचा आहे आणि हे सुद्धा आपण असं सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. आता त्यानंतर इथे आपल्याला एक वाटी इथे रवा घेतलेला आहे. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, तो आता आपण इथे ह्यामध्ये घालूया. आता हे सर्व मिश्रण आपल्याला असं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून झालं की आपल्याला आता नंतर आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. आता हे सर्व चांगलं मिश्रण आपण एकदा चांगलं असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून मीठ सगळीकडे असं लागेल. आता वरती इथे मी झाकण ठेवून पाच मिनिटं इथे मी वाफ काढून घेते. पाच मिनिटं झालेली आहेत. हे बघा, मस्तपैकी असा रवा असं असं एकदम पूर्ण असं शिजलाय, पूर्ण असं फुललाय तो रवा. आता गॅसची फ्लेम मी इथे कमी करून ह्या हा रवा असा चांगला असा मिक्स करून घेते. लक्षात ठेवा, गॅस आपल्याला बंद करायचं नाहीये. गॅसची फ्लेम कमी करून हा रवा जो आहे असा पूर्णपणे असा आपल्याला चांगला असा मिक्स करून घ्यायचा, असा त्याचा चांगला असा डव तयार व्हायला पाहिजे. आता हे बघा, मिश्रण अगदी परफेक्ट असं झालेलं आहे, असं घट्टसं असा गोळा तयार झालेला आहे. आता इथे आपल्याला गॅस बंद करून हे पूर्ण मिश्रण आपल्याला असं थंड करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी मिश्रण थंड करायला ठेवलं होतं.
थंड झालंय, बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता बाउलमध्ये मिश्रण काढल्यानंतर इथे आपल्याला एक चमचा तेल घालायचंय. तेल आपल्याला ह्यासाठी घालायचंय की आपल्याला ते जे मिश्रण हे हाताला चिकटू नये म्हणून. आणि हे असं सगळं असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि ज्याप्रमाणे आपण वडे करतो त्याच पद्धतीने आपल्याला वडे करायचे. लिंबाच्या लिंबा एवढा आपल्याला गोळा घ्यायचा आहे आणि तो गोळा असा हे बघा गोलाकार असा करून त्यानंतर मध्ये भोक पाडून आपल्याला असा वडा करून घ्यायचे. ज्याप्रमाणे मेदू वडा असतो त्या पद्धतीनेच आपल्याला ते वडे करून घ्यायचे. एक वाटी रव्यापासून अगदी पोटभर असा नाश्ता तयार होतो. तर मी तुम्हाला नक्की सांगेन की तुम्ही ट्राय करा, खूप छान लागतो आणि सर्वांना आवडतो. हे बघा इथे आपला हा असा वडा तयार करून झालेला आहे. आता ह्याच पद्धतीने इथे मी बाकीचे सुद्धा वडे करून घेते. हे बघा इथे माझे वडे इथे करून झालेले आहेत. मी तुम्हाला बोलली ना, एक वाटी रव्यापासून भरपूर असे वडे तयार होतात. आता हे वडे आपण इथे तळून घेऊया. तेल चांगलं तापलं की इथे आपण एक एक करून इथे आपण वडे तळून घ्यायचे आहेत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत एक साइड आपली चांगली अशी तळून होत नाही तोपर्यंत हे आपल्याला असे परतून घ्यायचे नाही आहेत. आता आपण एक एक करून हे आता आपण असे सगळे परतून घेऊया. मीडियम टू हाय फ्लेमवरती हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे बघा मस्तपैकी एकदम गोल्डन ब्राऊन असे तळून झालेले आहेत. खूप छान आणि खूप क्रिस्पी असे वडे होतात. आता ह्यामध्ये आपण तांदळाचं पीठ वगैरे घातलं नाही तरी सुद्धा वडे खूप क्रिस्पी होतात. आता हे वडे आपण इथे काढून घेऊया. आता बाकीचे जे वडे होते ते सुद्धा आपण इथे तळून घेणार आहोत. इथे हे आपले instant rava medu vada बनवून तयार झालेले आहेत आणि इथे मी खोबऱ्याच्या चटणीसोबत हे सर्व केलेले आहेत. हे वडे खूप छान लागतात आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक वाटी रव्यापासून भरपूर आणि पोटभरीचा नाश्ता हा तयार होतो. तर रोज रोज आपण तेच तेच खाऊन कंटाळतो, तर त्यावेळी जरा तुम्ही हे वेगळं ट्राय करा. हा बघा खूप क्रिस्पी असा हा वडा एकदम झालेला आहे. मी तिथे तुम्हाला तोडून पण दाखवते. खूप छान होतो. मस्तपैकी अशी जाळी अशी झाल पडलेली आहे. तर खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा तुम्ही टोमॅटो केचप सोबत सुद्धा खाऊ शकता. आता व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि Sneh Swaad सबस्क्राईब केला नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.